हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी आज सुरुवात झाली होती. हा जो व्हिडिओ आहे तर कालच्याच व्हिडिओमधला अर्धा पार्ट, म्हणजे कालच्याला जेव्हा आत्या स्वयंपाक करत होती तेव्हा ही सर्व एक साईडला चाललेली पूर्वतयारी. म्हटले पापडाची रेसिपी जी आहे तर पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये यावी, तर त्यासाठी हा पूर्णपणे व्हिडिओ वेगळा, जवळजवळ 2 दिवसांची व्हिडिओ ही एकत्र झालेली आहे. तर आता इथे पापडासाठी लागणारा मसाला तयार करण्यासाठी घेतला होता, त्याच्यासाठी ते काळी मिरी, जिरं आणि हिंग आणि पापडखार, तर हे सर्व पेस्ट करून घ्यायचं होतं. आईने, माझी मावशी आहे, आईची मोठ्या चुलत्याची मुलगी, तर तिला आवर्जून बोलवलं होतं, जे कारण आईला एवढं पूर्णपणे अंदाज नाही. आणि इथे चाललेले स्वयंपाकाचा गोंधळ. तर असा एकंदरीत आदल्या दिवशी आमची सर्व चाललेली गडबड. आदल्या दिवशीची तयारी करण्यासाठी घेतली होती, त्याच्यासाठी ते सर्व मसाला त्यांच्या अंदाजानुसार त्यांनी करून घेतला होता. उडीदाचे जे पापड होते तर ते बनवायचे होते. म्हटले चला आज मावशीकडनं मी सुद्धा उडदाचे पापड बनवायला शिकते.
हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटले होते की तुम्हाला पापड रेसिपी दाखवेल, उडदाचे पापड.
बारीक करून आणि हे कर.
पाणी ठेवले ना.
तर इथे लागणारी सर्व पेस्ट तयार करायला घेतली, काय काय लागते काय काय नाही, तर ते सर्व गोष्टी इथे हे पीठ तयार करून आणले.
पाणी उकळलं का?
परवा दिवशी मी ज्या डाळी एकत्र केल्या होत्या त्याला इथं दळून आणले सर्व. तर सांगेलच कोणत्या कोणत्या डाळी किती प्रमाणात काय ते तुम्ही सांगता नंतर.
सांगितलं ते टाकली.
पूर्णपणे नाही सांगितले.
उडदाची डाळ टाकली.
उडीद डाळ 2 किलो,
2. अर्धा किलो याच्या टाकली मुगाची बस.
अर्धा किलो मूग डाळ, उडदाची 2 किलो आणि मटकी डाळ पण ना वाटतं.
हं. 2. नाही, मटकी डाळ नाही.
मटकी डाळ कशाला आणली?
मटकी डाळ ते हे करायचे सांडग्यासाठी.
सांडग्यासाठी. मग हे याला एवढंच लागतं का फक्त उडीद आणि
मूग डाळ.
मूग डाळ? तर ते दोन्ही दळून आणले इथं. तर आता पुढे बघू काय चाललंय. ते आता बारीक करायला घेतलं.
इथे आईने सर्व मसाला जो तयार करून दिला होता पापडांसाठी लागणारा, तर तोच इथे बारीक करायला घेतला होता. आणि एक साईडला दिसत असेल आत्याच्या भाकरी चालल्या होत्या. म्हणजे एकंदरीत सर्वजण जे आहे तर आपापल्या कामामध्ये बिझी होतं.
बघू दे थांब, व्यवस्थित प्रमाणात.
पाणी ते उकळलं.
आता इथे चालली होती पीठ तयार करण्याची तयारी. तर इथे पहिलं परातीमध्ये तेल लावून घेतलं अशा प्रकारे आणि गरम पाणी करून घेतलं होतं, म्हणजे असं कडकडीत पाणी उकळून घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं पाणी होता. तर ही पूडमध्ये पाहिलं काळी मिरी, जिरं, मीठ आणि जो पापडखार होता तर ते घालून घेतला. मसाल्याच्या पुड्यासुद्धा आणल्या होत्या, पण त्याच्यामुळे एवढा काही फ्लेवर येत नाही. त्याच्यामुळे ते असं म्हटलं की थोडं थोडं घरचा मसालासुद्धा तयार करू जेणेकरून टेस्ट लागेल. आणि आता इथे पाणी घेतलं होतं ओतून. तर अशा प्रकारे सुरुवात तर झाली होती पापड बनवण्यासाठी. आणि मी मात्र शांत बघत होते की कशा प्रकारे बनवतात काय, कारण मी अजून उडदाचे पापड प्रॉपर बेसिकलपासून पाहिलेले नाही, तर त्यामुळे. तर एक साईडला आईचा स्वयंपाक, इथे आईसुद्धा तीच तयारी करत होती, कारण प्रत्येक भागामध्ये पद्धत वेगळी असू शकते. मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटले होते की एकदा लग्न झालं की वर्षभर कुठल्याही प्रकारचे पदार्थ बनवता येत नाही. आणि ते त्या मला विचारत होत्या. जो मी कॅमेरा सेट केला होता माझा, तर त्या म्हणत होत्या हे कसं आहे काय आहे, याच्यामुळे नक्की काय होतं. तर मी त्यांना समजून सांगत होते की तुम्हीसुद्धा आता दिसाल जिथे जिथे व्हिडिओ जाईल तर तिथपर्यंत. तर त्यांना छान वाटलं, काहीतरी वेगळं वाटलं. तर त्याच्यासाठी इथे आईचं पीठसुद्धा चाळून झालं होतं. ह्याच्यामध्ये उडीदाची डाळ 2 किलो आणि मूग डाळ अर्धा किलो अशा प्रमाणामध्ये चाळून आणलं होतं. आणि ते पाण्यामध्ये व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं त्यांच्या अंदाजानुसार. आणि पाणी पूर्णपणे बहुतेक थंड कोमट पाणी म्हणतात ना, तर त्याप्रमाणे केलं होतं. आणि आता इथे पीठ मळण्यासाठी घेतलं होतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते, पण मी आता ही जी पाहिली तर मला सोपी वाटली, म्हणजे एवढं काही किचकट वाटलं नाही, असं वाटलं की मी करू शकते म्हणून. आणि थोडंसं इथे तेलसुद्धा घालून घेतलं. फक्त पीठ मळत असताना खूप जड गेलं मळण्यासाठी, कारण एकदम राट वाटत होतं. पण तरी नंतर जो आपला पाटा असतो वरवंट्याचे आणि त्याच्यावरती ठेचल्यानंतर म्हणजे व्यवस्थित झालं होतं सॉफ्ट. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलली होते की जेव्हा लग्न असतं तर तेव्हा पहिली सुरुवात जी आहे तर सांडगे बनवण्यापासून करतात. तर सांडग्यांची पण तयारी करायची होती, पण ती दुसऱ्या दिवशी. तसं हे पापडाचं जे पीठ होतं तर ते आदल्या दिवसापासून तयार करायचं होतं, तर तेच इथे करण्यासाठी घेतलं होतं. तर एवढं सर्व साहित्य टाकल्यानंतर असा चाललेला दिवसभराचा गोंधळ. त्याच्यामध्ये आत्या पण आली होती. म्हटलं एकमेकींच्या मदतीने होऊन जाईल, ॲटलिस्ट तिने घरामध्ये केलं तरी पापड हे सांडगे असतात, तर 5 सुवासनी मिळून केलं जातं. म्हणजे पहिले पापड किंवा सांडगे असतात तर 5 सुवासनीच्या हाताने केले जातात आणि त्याच्यानंतर राहिलेले घरातली वगैरे माणसं आवरून घेतात. तर असं पण तिला तिची मदत होणार नव्हती यामध्ये, कारण तिच्या इकडे होतं सुतक, त्यामुळं तिला हे सर्व गोष्टी जमणार नव्हत्या. तर तिला स्वयंपाकाचं जे आहे ते पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. तर आता इथे पीठ जे आहे तर व्यवस्थित असं मळून घेतलं, घटसरच मळवलं होतं. आणि त्याच्यानंतर ते तसंच ठेवून दिलं सकाळपर्यंत, म्हणजे व्यवस्थित ते मऊ पडेल तर ह्या हिशोबाने. तर पापडाचं पीठ तयार झालं होतं. त्याच्यानंतर डायरेक्टली ब्लॉग जे आहे तर सकाळी शूट करायला घेतला, कारण बराचसा गोंधळ होता, जेवण हे त्याच्यामध्ये बराचसा टाईम गेला. तर ब्लॉग डायरेक्ट सकाळी शूट करण्यासाठी घेतला होता. दिसत असेल पीठ एकत्र करत असताना पूर्णपणे ताकद लावायला लागत होती, म्हणजे त्यांची जेवढा जोर होता तेवढा पूर्णपणे त्या लावत होत्या. आणि अशा प्रकारे पीठ एक साईडला व्यवस्थित असं मळून घेतलं. त्यानंतर सकाळची झाली तयारी सुरू.
तर हाय पुन्हा एकदा, तर गुड मॉर्निंग. तर आता सकाळ झाली आहे. रात्री हे तयार करून ठेवलेलं पीठ दिसतंय की नाही काय माहिती, पाट्यापाशी, तर ते पाट्यावरती टेचून घ्यायचं जेणेकरून ते सॉफ्ट होईल, तर त्याच्यासाठी. आणि आता सकाळपासून सांडगेंची तयारी चालली. सांडगे करावे लागतात पहिले. जे 5 सुवासनी असतात त्यांच्या हाताने 5-5 सांडगे असे करून घ्यावे लागतात आणि त्याच्यानंतर पापड. तर सुरुवात सांडग्यांपासून असती. त्याची काही पूर्व तयारी दाखवू शकले नाही, कारण आम्ही उठण्या अगोदरच सर्व पेस्ट वगैरे तयार करून झाली होती. तर त्याच्यातही ती तयारी दाखवते. तर इथं सर्वात मोठा इश्यू म्हटलं, माझी साडी व्यवस्थित वेअर नाही झाली. आणि म्हटले थोडा वेळच घालायचे म्हटल्यामुळे ते कुठं प्रॉपर करत बसू, तर त्याच्यासाठी. तर आईचा स्वयंपाक. तर सर्वात तिथं लेडीजचा खूप इश्यू झाला आहे, कारण लेडीज खूप कमी आहे तिथे, अजून जास्त आजूबाजूला घरं नसल्यामुळे तर त्यांचाच वेट करतोय कोण येते की नाही असं. दाखवते काय काय तयारी झाली.
इथे आम्ही पूर्वतयारी करून ठेवली होती. म्हणजे सूप असतं तर त्याच्यामध्ये अशा प्रकारे पान, सुपारी, हळदी कुंकू वाहून ठेवतात. एक साईडला ताटसुद्धा तयार केलेलं होतं. इथे सांडग्यासाठी लागणारी पेस्टसुद्धा तयार करून घेतली होती. त्याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार हरभरा डाळ, मटकी आणि हिरवी मिरची, जिरं ह्याची पेस्ट करून घातली होती. ताई म्हटली बायका बाकीच्या येतात तोपर्यंत तू ओवाळून घे. तर अशा प्रकारे होती लगीन कार्याला सुरुवात. म्हणजे जे घरातले पापड किंवा इतर काही गोष्टी असतात तर सांडग्यांपासून झालेली सुरुवात. तर तुमच्याकडे सुरुवात कशा पद्धतीने असते किंवा हीच रीत आहे का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता एक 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 लेडीज यायला लागल्या होत्या. पण विषय असा की प्रत्येक लेडीज जे आहे ते वेगवेगळ्या, म्हणजे कोणी UP side, कोण बिहार साईड, तर त्यांना काही एवढं माहीत नव्हतं काय, फक्त त्यांना सांगितलं की शादी असं तसं करायचं आहे, तर फक्त जेवढं सांगत होतं तर त्याच पद्धतीने करत होते. तरी त्या आईने सर्वांना हळदी कुंकू दिलं. म्हटले आता सर्व येईपर्यंत तोपर्यंत सुरुवात तर करू, कारण वेळेत आवरणं पण गरजेचं होतं. सांडगे झाल्यानंतर पापडसुद्धा करायचे होते, तर त्यामुळे तर आता इथे घेतले होते सांडगे करण्यासाठी. आईने सर्वांना हळदी कुंकू दिलं, त्यानंतर मलासुद्धा दिलं. मी मोबाईल बाजूला ठेवून नंतर तिला रिटर्नसुद्धा दिलं, फक्त व्हिडिओ घेतले नाही. तर आता इथे सांडगे बनवण्या अगोदर तर अशा प्रकारे मोठ्या साईजचे जे हळकुंड असतात तर त्या आकाराचे 5 सांडगे पहिले केले जातात. त्याला सर्व बायकांनी हळदी कुंकू वाहिले जातात आणि तिथून पुढे जे बाकीचे आहेत तर ते केले जातात. कारण मलाही माहीत नव्हतं, माझ्या लग्नामध्ये सुद्धा ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. पण आपण जेव्हा नवरी असतो तेव्हा पूर्णपणे आपल्याला माहीत नसतं कसं काय, एवढं सर्व लक्ष ठेवत बसत नाही.
सांडगे चाललेत आता.
पातळ झालं ते
चाय बना दे आपण, चहा बना दे.
हा.
हो दे तर खरं ना, त्यांचं थोडा वेळ लगेच त्याला चहाला जरा बसू दे.
थोडं थोडं छोटं झालं.
थोडा वेळ झाला होते. इकडे सांडगे चालले बनवायचं, त्यांचं चालले तर चालू दे तोपर्यंत मी बसून होतो. हिला काही करायचं नाही आहे.
मग काय बसते मग त्याच्यामुळं.
आता इथे घेतले ते सांडगे बनवण्यासाठी. ज्या 5 सुवासिनी असतात तर त्यांच्या हाताने ते सांडगे बनवले जातात. सांडगे काही लवकर बनवून होतात, पण मेन काम होतं पापड बनवण्याचं आणि ते लवकर पण आवरायचं होतं, कारण इतरसुद्धा कामं होती.
भरवा मिरची का
आणि जे हळदी कुंकू वाहिलेले 5 सांडगे होते तर तिथं म्हणत होते की जेव्हा नवरदेव निघतो तेव्हा तेलवण केलं जातं, तर त्या टाईमला ते 5 सांडगे लागतात.
हमारे इधर है ना,
ही गोष्ट मलाच आता समजली, कारण पहिलं लग्न माझं झालं घरामध्ये, त्याच्यानंतर श्रीकांत.
त्या मिरच्या पण भेटतात का ना आपल्या इथं? काय माहिती, या बेडक्या बिडक्याच भेटते रे, त्याची मोठी मिरची आहे.
आणि आपण आपल्या लग्नामध्ये आपण एवढं बिझी असतो की ह्या आजूबाजूला चाललेल्या गोष्टी असतात, काय करतात काय हे काही आपल्या लक्षात राहत नाही. तर सांडगे बनवून झाले तर बसले होते तेव्हा मी भाभी यांना कंटिन्यू विचार, आपलं एक असतं की एक असतं मनामध्ये की त्यांच्या तिकडे लग्न कसं असेल, आणि मला तर खूप आवडतं दुसऱ्या कल्चर किंवा भागातल्या जाणून घ्यायला.
कावळं नाही ना उचलायचं.
तर मी त्यांना विचारत होते तुमच्या इकडे असतं का लग्न, तर त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी सांगितलं की त्यांचे लग्न जे असतात ते संध्याकाळचे असतात. आणि मी सुद्धा UP साईडचे आहेत, तर त्यांचं लग्न पाहिलेलं आहे संध्याकाळच्या टाईमवरती. सांडगे झाले, आता ते पापड करण्यासाठी घेतले होते. प्रत्येकीने 5-5 पापड केले तरी पण बाकीचे आपण करायचे, तर ह्या हिशोबाने. तर आता सकाळचा टाईम म्हटलं तरी बऱ्यापैकी प्रत्येकीच्या घरामध्ये कामं असतात, गडबड असते, तर त्यामुळं प्रत्येकीने त्यांच्या हिशोबाने केला. त्यानंतर त्यांना चहासुद्धा करायचा होता, तर अक्का तोच करत होती.
चाललेत पापड, इथं चाललाय चहा. झाला का ग चहा? हो हा, चहा मागवतलाय काय. चहाला चांगली उकळी आली. कानात कापूस घातले ना, मला काही कळतच नाही कोण काय, असं सुन वाटतं.
मला तर नाही जमत.
मलाही नाही जमत, पण आता थोडे दिवस ते पूर्ण कान बांधण्यापेक्षा मला हे बेस्ट वाटतं. ते एकदम आजारी असल्यासारखं वाटतं कान बांधले का पूर्ण. तर चहा घेऊ तू.
आता इथे घेतला होता चहा बनवण्यासाठी मस्त गरम गरम चहा. म्हणजे चहाचाच टाईम होता, 11 साडेअकरा वाजले म्हटले तरी, कारण वातावरण थंड होतं. म्हटलं एवढं सकाळी सकाळी सरबत किंवा इतर कुठल्या गोष्टी नको, तर त्यासाठी चहाच बेस्ट वाटला.
आता ह्यांचं झालंय करून, आता आम्ही बसतो. तोपर्यंत मोबाईल चार्जिंगला लावते आणि डायरेक्टली पापड झाल्यानंतर दाखवते, कारण आता किती वेळ लागेल काय माहिती. पहिले आता पापड करून घेतो. चार्जिंग को मोबाईल लगाती हूँ.
इथे थोडेफार पापड बनवले. आता इथे चेंज केलं होतं, कारण साडीने खूप वैतागल्यासारखं झालं होतं, तर त्यामुळे असं म्हणजे कम्फर्टेबल वाटत नव्हतं. आणि अक्काने जी पपई आणली होती म्हणजेच आत्याने, म्हटले बाहेरच्या लेडीज आल्या होत्या. आता दुपारचा टाईम झाला होता, जवळजवळ 1:30-2 वाजले होते. अर्धे पापड बनवले, नंतर आल्यानंतर त्या सर्व लेडीज बसल्या होत्या पापड करण्यासाठी, कारण एक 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 जण येत होते, सर्वांचं सोबतच येणं पॉसिबल नव्हतं, तर त्याच्यामुळे म्हटलं सर्वांसाठी मस्त इथे पपई कट करावी. खूप एकदम गोड साखरेसारखी, तसं मला पपई आवडत नाही फारशी, पण छान होती त्यामुळं मी सुद्धा खाली. आणि एक साईडला डब्यामध्ये भरत होते, कारण सोमवारचा दिवस होता आणि मिस्टरांना असतो उपवास. सासूबाई पण इकडे आल्या होत्या, म्हटले दिवसभर त्यांना काही फराळ होणार नाही. आणि मयुरी त्याच टाईमला चालली होती मार्केटमध्ये, म्हटले जाता जाता त्यांना एवढा डबा पण पोचव, त्यामुळे त्यांचा फराळ पण होऊन जाईल. तर त्यासाठी ते पपईचे कट करून घेतले, एक ॲपल आणि द्राक्षे. तर त्यांनाही छान वाटलं, अचानक त्यांना फराळ दिला तर त्याच्यामुळे. सासूबाईसुद्धा आल्या त्या काम आवरता आवरता लेट झालं होतं, म्हणजे जवळजवळ 12 साडेबारा वाजले होते. एकटा माणूस म्हटलं की थोडासा गडबड गोंधळ होतोच, तर त्यांचं आवरताना थोडं लेटच झालं, पण तरी ठीक आहे, त्या पण आल्या होत्या इथे. तर आता इथे सर्वांना मस्त अशी पपई खाण्यासाठी दिली. म्हटलं आता हा तर चहाचा टाईम नाही म्हणून.
इतकी सुंदर गोड अशी पपई आहे, इतका आवाज चाललाय ना सर्वांचा, घेऊन जाते त्यांना. जरा
वारली. ही वारली की आता वर्ष होईल उद्या. कोण?
पपई घ्या, दिलंच घ्या खाली. बघा हे पण आले ते घ्या सर्वांनी. पपई दिली त्यांना पण दिली बघा.
इथे पापडाचं जे पीठ आहे तर आई अशा प्रकारे पाट्यावरती ठेचून ते सॉफ्ट बनवत होते आणि जे गोळे करून दिले जातात पापडासाठी आमच्या इकडे त्याला लाटे म्हणतात, तर त्या इथे तयार करून देत होती. आणि आता ह्या दुपारच्या टाईममध्ये आलेल्या लेडीज त्यांना मस्त असा पपईचा आनंद घेत पापड बनवत होत्या. आणि आत्याचं पण चाललं होतं आज जायचं होतं, तिला बराचसा फोर्स केला की थांब म्हणून, आणि गेली की राहिली तर ते पुढे समजेलच, पण मी मात्र आनंद घेतला जेव्हा आई तिला बडबड करत होती तर तेव्हा. इथे मी वरती बसून पापड जे आहे तर वाळायला घालत होते की उन्हामुळे ऊन पडणार नाही ह्याची काळजी घेतली. आणि ते सासूबाई पण छान अशा तयार होऊन आलेल्या होत्या. तर पापड बनवत असताना एक लेडीज म्हटले की तेल घेतलं तरी चालेल, पण त्याच्यावरती दुसरे असे म्हटले की तेलापेक्षा थोडं थोडं पीठ घे, कारण तेल जे आहे तर जास्त दिवस पापड राहिला तर त्याचा वास येतो, तर त्यामुळे ते एकंदरीत असे मस्त सर्व पापड बनवून झाले आमचे.
आता इथे आतमध्ये रूममध्ये पापड आणून टाकले ते सगळं. आज पापड झाले, त्याच्यानंतर उद्या खारोड्या कराव्या लागणार, त्याच्यासाठी पण कणी भिजायला घातली. तर आज दोन कामं झाली म्हणायची फायनली. म्हणजे दरवाजा लावून घे गं. एडिटिंग करत असताना आवाजाचा खूप प्रॉब्लेम होतोय, दुसरा असा की माईक नाही तर त्याच्यामुळे डायरेक्ट असा व्हॉइस ओव्हर करावा लागतोय, तर खूप घुमल्यासारखा आवाज येतोय मला. की बाबू असं पावडर नाही ना लावायची, आरवी खूप त्रास देते इथं आल्यानंतर. काय केलंय तू? पप्पांना फोन लावून सांगू का तुझं नाव? पाहुणे आले तर वेड्यासारखी करते म्हणा.
मी बाहेर जाऊ का?
मग ते पावडर ठेवून दे चल. किती पावडर ना, सर्दी झाली तुला, ती पावडर ठेवून दे. सर्व तोंडाला पावडर पावडर माखवली. जेवण चाललंय आता, जेवण.
शेंगदाणा आणू का म्हणत होते
पापड झाले बनवून, आता इथे जेवण.
थोडंसं भातच द्या बाई.
इथं हिची झोप झाली नाही.
भाकर घ्या.
उठ, उपवास आहे.
मी आता खा लावला.
बटाटा केलेला आहे,
1-1.5 वाजता झोपलो ना रात्री. सगळ्यात नाश्ता काय नव्हता.
बटाटा, काळ्या पावट्याची आमटी,
बोलत होते
शेपू, अक्काने स्वयंपाक केला सगळं,
हे आरवी इथे आबाळा तिथे घ्यावं.
भाकर, गरम गरम छान जेवण.
आई बाई खाली ये सब जेवायला.
भूक लागली आता खूप.
आता इथे चालली होती तिची घरी जाण्याची तयारी. तर फोर्सफुली आई पण तिला म्हणत होती थांब, मी पण तिला म्हणत होते थांब, पण तिची मुलगी काही थांबायला तयार नव्हती. येताना थोडीच एक्सायटेड होती आणि जाताना तिचा तिच्या मम्मी मागे तेवढाच फोर्स होता की घरी चल म्हणून. तरी तिला असं सांगण्यात येत होतं की तू शाळेला जाईल. तर त्याच्यावरती आईने तिला बऱ्याचशा गोष्टी सुनावल्या. म्हणजे ज्या पद्धतीने आई मला ओरडते तर त्याच पद्धतीने तिलासुद्धा ओरडते, असं नाही की फक्त मला. आणि ती व्हिडिओ काढत होते त्यामुळे ती खूप स्वतःला अनकम्फर्टेबल फील करीत होती.
पोरांच्या मनावर नाही ठेवायचं आका,
तसं नाही म्हणायचे मी ग, पण थोडं आपलं पण असं तू जाई ना सगळं.
पोरांच्या मनावर पोरांच्या मना म्हणाव वहिनी बळ करते म्हणाव सकाळी ते म्हणून.
कारण की रात्री किती लेट आले ना, आता एवढ्या लवकर नाही. माझी अरे थांब की ग, माझ्या आवी पण नाराज होईल तू गेल्यानंतर. सकाळ जा ना स्कूलला तुझ्या लवकर उठून. थांब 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 थांब, खूप वेळा म्हणते थांब. रात्री किती वाजता आली? 6 वाजता आले आणि आज 6 वाजले नाही तर निघून चालले. जेवढा येण्या जाण्यात टाइम लागला ना तेवढा तुला बोलायला टाइम भेटला नाही की मग काही
ते आहे म्हणायला.
वाटलं दोघी मायली काय करा, टेरेसवर जा मग सर्व डेट काढा.
डिस्कशन. <laughs> तुम्हाला बोर होत असेल ना तर मिरच्या भरपूर आहेत वरती, जाऊन दोघी देठ काढत बसा.
हा हा तेवढे डेट काढून टाका. आणि इकडे इकडे तू जर इकडे तू पोर 2 दिवस माझ्याकडे आणून ठेव.
नाही तर 8च्या लोकलला सोडवले होती सकाळी.
इकडे जर
हा होईन तसं पण असं काय
सकाळच्या 8च्या ट्रेनला. बघ, सर्वात महत्वाचं म्हणजे सांगू का,
8 वाजता मीच आंघोळ पण नको करू.
हे 6ला पर्यंत
तोंड काढून पाणी आणायला लागत.
सर्वात महत्वाचं सांगू का, तू कालच्याला आली 6 वाजता बरोबर?
जा चहा घे आपल्याला सगळ्यांना, जा चहा
ए थांब मला बोलू दे ना, आई इतकी बडबड करते ना. सकाळी आली तू 6 वाजता, 6 रात्री, आता वाजले किती वाजले? 5 वाजले असतील. म्हणजे तू पूर्ण 24 तास पण थांबली नाही. आणि जेवढा येण्या जाण्यात टाइम लागला तर हिला जायला यायला किती वेळ लागतो तरी अक्का?
जा बाळा, त्या चहा उकाळला आपल्याला देवाला ठेवू.
निवांत गप्पा पण नाही मारल्या सध्या.
ते फोनवर.
खारुड्या पापड्यांमध्ये चालन ते आता शावरून बसलोय. इसकी वजह से रुक जा, अभी ना जाओ छोड़ के, हे दिल अभी भरा नहीं.
आपण अरे देवाच्या संग.
तरी ते अशा प्रकारे तिला फोर्सफुली चालला होता आमचा थांबवण्याचा प्रयत्न. आईचा पण माझा पण. इथे घरच्या वालाच्या शेंगा होत्या तर त्या बोलत असताना साफ करण्यासाठी घेतल्या, पण त्याची मुलगी काय ऐकतच नव्हती, जायचंच म्हणत होती. तर त्याच्यामुळे आई तिला ओरडत होती की निर्णय हे आपले असावे, मुलांचे नाही. तर त्यामुळं आणि इथे ती शांत ऐकत होती, काहीच रिॲक्शन देत नव्हती, काही नाही. व्हिडिओ चालू असल्यामुळे तिला काही बोलता येत नव्हतं. ती राहण्यासाठी तयार झाली, पूर्णपणे फायनल झालं. पण झालं असं की मामा म्हणजे तिचेच मिस्टर, त्यांना काही आयडिया नव्हती थांबण्या वगैरे विषयी आणि ते डायरेक्टली तिला घेण्यासाठी आले. शेवटी राहण्याचा जो प्लॅन आहे तो पूर्णपणे फसला.
पावट्याच्या शेंगा घरी चालली, मस्त वास सुटलाय ना शेंगांचा. आमटी पण चांगली होती.
मी नाही आणले बरं.
त्याच्या मावशीने आणल्यात आलेल्या. राहिलं ना तिथं अर्धवट लेक्चर राहिलं ते सांग, मध्येच बंद झालं.
पोरांवरती ध्यान ठेवा, वळण चांगलं लावा. कधी कुणी आपल्या पोरांक बोट केलं का आपल्या जीवाला लाग कधी पण. मग दुसऱ्याने बोट करण्याआधी आपणच त्याला नीट करायचं.
आता व्हिडिओ बंद करते आणि आता ओरिजिनल चांगल्या आवाजात सांग.
नाही, खरं ते सांगते मी. हे मनीषाला पण बडबड करायची, भयाला वळव तुझ्या.
पोरींचं पोरांच्या मन काय ना, पोरांच्या मनावर नाही ठेवायचं कुठलं, आपला निर्णय पाहिजे, पोरांचे नाही, असं आई मला सांगते नेहमी.
प्यायपुरतंच पाणी घ्यायचं थोडं विचारल्या. पोरांचे नाही. पोरांवरती नाही निर्णय थोपवायचं, मी काय करू.
शांत ऐक, जसं काय एकदम शांत सायलेंट झाली ऐकते.
तर अशा प्रकारे आत्याला आईने बरोबर समजवलं, कारण पोरं आहे तर थोडीशी त्रास देतात तिला, तर त्याच्यामुळे ती तिलाच नाही पण मलाही अशा प्रकारे समजावते आरवी तिच्या वळण किंवा काय, तर त्यामुळे आता इथे मामा तिला घेण्यासाठी आले होते. आरवी नाराज झाली होती तिची मुलगी चालल्यामुळे, कारण तिला छान वाटलं 2-3 दिवस ती होती खेळायला. 2-3 दिवस पण नाही, फक्त एक अर्धा दिवस म्हणावा लागेल, कारण ऑलरेडी ती आदल्या दिवशी उशिरा आली होती. पण ती रात्र जी आहे तर आरवीला मस्त मजा वाटली. इथे मामा तिला घेण्यासाठी आले होते. इथून पुढे व्हिडिओज काढू वाटला नाही, कारण काल ती आली पूर्णपणे गडबड गोंधळामध्ये, पापडाचं तयारी कर, सकाळपासून पापड बनवणे, सांडगे बनवणे ह्यामध्ये गेला, त्यामुळे काही गप्पा मारायला भेटल्या नाही. आमचं डिस्कशन बऱ्यापैकी झालं, लग्नामध्ये काय वेअर करायचं, कसं ड्रेसिंग ठेवायचं, ह्या सर्व गोष्टी. आणि ते तिला निरोप दिला. आता पुन्हा भेटू लग्नाच्या टाईमला. कालच्यालाही मी सांगितलं की बॉन्डिंग नावाची गोष्ट काय काही असतात तर त्यांचं मावशीसोबत असतं, काहींचं असतं ते आत्यासोबत असतं, तर तसं माझं आत्यासोबत. तर ती इथे गेली, वाळवणाचे जे पदार्थ होते ते सर्व इथे आणून ठेवले होते. व्हिडिओचा मात्र एंड केला, कारण पुढे माझी व्हिडिओ काढण्याची इच्छाच झाली नाही. तर चला भेटूया नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.